राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावातील भांबारेमळा येथे निळवंडेचं पाणी बंधाऱ्यात आलं असता दोन सख्ख्या भाऊ बहिणीचा मात्र यात जीव गेलाय. यामध्ये साहिल प्रशांत डोशी वयवर्ष बारा आणि दिव्या प्रशांत डोशी वयवर्ष पंधरा या चिमुरड्यांचा निळवंडेच्या पाण्यामध्ये जीव गेलाय. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रथमच कोऱ्हाळे गावात निळवंडेचं पाणी मंगळवारी दाखल झालं होतं. परंतु ह्या पाण्याचा साठा बुधवारी वाढला. पाण्याचा आनंद घेण्यासाठी चिमुरडे गेले असता त्यांचा करुण अंत झालाय. त्यामुळे संपूर्ण गावासह पंचक्रोशीवर एकच शोककळा पसरली आहे. बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. प्रवरा कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांना वाळकी गावात कार्यक्रम असताना माहिती समजताच त्यांनी प्रशासनाला संपर्क केला. यावेळी राहता पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मृतांना बाहेर काढून शवविच्छेदनास राहता ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवलं होतं. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास राहता पोलीस ठाण्यामध्ये याविषयी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. निळवंडेच्या पाण्यामध्ये सख्ख्या भावा बहिणीचा मृत्यू झाल्यानंतर सर्वत्र शोककळा पसरली आहे. अनेकांनी या प्रकारानंतर हळहळ देखील व्यक्त केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.